काही दिवसांपूर्वी JUNNAR TIMESने जुन्नर तालुक्यातील निमगाव सावा या गावामध्ये दुसऱ्याच्या पडक्या घरात हाल अपेष्टा भोगत राहणाऱ्या काजल दाते आणि तिच्या सानवी या अंध मुलीच्या हाल अपेष्टांची बातमी दाखवली होती. समाजातील दाहक वास्तव सूरज वाजगे यांनी उघडकीस आणले होते. या कुटुंबाला प्रेक्षकांनी देखील आर्थिक स्वरूपात मदत केली, त्याबद्दल प्रेक्षक हो तुमचे देखील आभार. सूरज वाजगे यांनी अंध मुलगी सानवीला जग दाखवण्याचा चंग बांधला. नारायणगाव येथील डोळ्यांचे हॉस्पिटल तसेच आळेफाटा येथील न्यूरोसर्जन यांनी सानवीच्या डोळ्यांची तपासणी केली. दुर्दैवाने आशेचा किरण दिसत नसल्याने डॉक्टरांच्या सल्ल्याने सानवीला हैदराबाद येथील प्रसिद्ध एल व्ही प्रसाद या सुप्रसिद्ध नेत्रालयामध्ये जाण्याचा सल्ला देण्यात आला. सानवीला दृष्टी मिळावी हा चंग बांधलेला सूरज वाजगे यांनी गावची जत्रा, स्वतःच्या मुलीचा वाढदिवस बाजूला ठेवत सानवीला हैदराबाद या ठिकाणी घेऊन जात तिच्या डोळ्यांची तेथील तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासणी करून घेतली. काही टेस्ट झाल्यानंतर सानवीच्या पुढील उपचाराची दिशा स्पष्ट होणार आहे. समाज व्यवस्थेतील गोरगरिबीने पिचलेल्या समाज घटकांसाठी सूरज वाजगे हे नेहमीच देवदूत म्हणून समोर आलेले आहेत. त्यांनी या मुलीला केलेल्या मदतीबाबत JUNNAR TIMESच्या वतीने सूरज वाजगे यांचे आभार व त्यांना खूप खूप धन्यवाद.
अ, नमस्ते सर्वांना, जय शिवराय. आपण आहोत हैदराबाद येथील, आपण पाहतो की L V Prasad eye institute हे भारतातील सगळ्यात टॉपचं डोळ्यांचं हॉस्पिटल. आपण पाहिलं काही दिवसांपूर्वी सानवी रमेश दाते या लहान मुलीला JUNNAR TIMESच्या माध्यमातून एक अ, आपण सगळी त्या कुटुंबाची परिस्थिती आणि सानवीबाबत की हिला परत अ, जग पाहता आलं पाहिजे, तिची आई पाहता आली पाहिजे, या खरं तर ह्या भावनेने आपण नारायणगावमध्ये असेल, आळेफाट्याला असेल, अनेक तिच्या तपासण्या केल्या, काही टेस्ट केल्या. त्याच्यामध्ये न्यूरोसर्जन असेल, न्यूरोलॉजिस्ट असेल, परत डॉक्टर मनोहर डोळे फाउंडेशन इथं तिच्या काही तपासण्या केल्या होत्या. परंतु न्यूरोलॉजिस्टच्या सल्ल्यानुसार त्यांनी सांगितलं होतं की भारतामध्ये दोन, एक हैदराबादला आणि एक चेन्नईला, हे अ, चेन्नईला शंकर I hospital आणि हैदराबादमध्ये L V Prasad eye institute हे भारतातले सगळ्यात टॉपचं हॉस्पिटल आहे. तर आपण एक शेवटचा पर्याय म्हणून एल व्ही प्रसाद ह्या इन्स्टिट्यूटमध्ये आलो आहोत. येथील जी व्यवस्था आहे किंवा येथील जे डॉक्टर आहेत अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांनी सानवीची तपासणी केली आणि डॉक्टर संपदा कुलकर्णी यांच्या आपण अपॉइंटमेंट घेतली होती. त्या अ, पद्धतीने खरं तर आपण इथं हैदराबादला आलो आहे. मी अनेक खरं तर आमची पण अ, गावची यात्रा होती, आमच्या बाळाचा वाढदिवस होता, अनेक लग्न आहे, पूजा आहे, अनेक ठिकाणी कार्यक्रम होते, परंतु ते सगळं बाजूला ठेवून आज खरं तर आपण सानवीच्या बाबत पंधरा दिवसापासून जी धडपड करतोय म्हणून आपण शेव खरं तर शेवटचा पर्याय म्हणून या ठिकाणी हैदराबादला आलो आहे. आणि डॉक्टरांनी पण काही पॉझिटिव्ह त्यांनी सांगितलं की काय परत तिचा फॉलोअप घ्यायला लागेल आणि काही त्यांनी अजून काही तपासण्या करायला सांगितलं. परंतु डॉक्टरांनी काही थोडा आशादायी जो किरण सांगितला की त्यांनी सांगितलं की ती स्वतःच्या पायावर ती उभी राहते आली पाहिजे, ती शाळेत गे गेली पाहिजे. म्हणून खरं तर आम्ही खरं तरी मनापासून धडपड करतोय आणि आपण JUNNAR TIMESच्या माध्यमातून खरं तर सगळ्या प्रेक्षकांनी आणि चांगल्या पद्धतीने खरं तर या ताईंना आणि या कुटुंबाला मदत केली, सानवीला मदत केली. खरं तर असं लहान लेकरू आणि मला या माध्यमातून खरं तर तिच्या वडिलांना एक सुचवायचं आहे की आम्ही त्यांच्याकडं खरं तर विनंती करत होतो की तुम्ही रेशनिंग कार्ड सानवीचं त्यांना खरं तर उपचारासाठी तरी निदान तिचं रेशनिंग कार्ड द्या, परंतु त्यांनी काही ती बाब ऐकली नाही. खरं तर मला त्यांच्या पर्सनल आयुष्यात मी काय नवरा बायकोचं त्यांच्या पर्सनल आयुष्यात मला डोकवायचं नाही, परंतु आम्ही काही रिक्वेस्ट यासाठी केली होती की निदान या लहान मुलीचे उपचार तरी होतील रेशनिंग कार्डच्या माध्यमातून. कारण आता प्रत्येक हॉस्पिटलला गेलं तर योजना जर म्हणलं तर रेशनिंग कार्डची फार गरज लागते. परंतु ठीक आहे, त्यांनी रेशनिंग कार्डला पण आपल्याला खरं तर नकार दिला, परंतु ठीक आहे, आम्ही आमचं शेवटी कसं होतं त्यांनी पण माणुसकी दाखवली पाहिजे. जर आम्ही माणुसकी दाखवतोय तर वडिलांनी पण ती माणुसकी दाखवली पाहिजे. जरी ठीक आहे तुमचं नवरा बायकोचं जरी पटत नाही, परंतु लहान मुलीसाठी तुमच्याच खरं तर लेकरासाठी तुम्ही माणुसकी दाखवली पाहिजे होती. ठीक आहे, काही हरकत नाही, परंतु आपण हैदराबादला ह्या एल व्ही प्रसाद इन्स्टिट्यूटमध्ये आलो आहे. मी खरं तर ह्या इन्स्टिट्यूटचे येथील डॉक्टरांचे खरं तर मनापासून आभार व्यक्त करेल, ऋण व्यक्त करेल की त्यांनी एक काहीतरी आशादायी किरण खरं तर सानवीच्या बाबत दाखवला आहे. परत सानवीला काही दिवसांनी फॉलोअप त्यांना सांगितलं आहे, काही व्यायाम त्यांनी सांगितलेत, काही टेस्ट सांगितल्यात आणि खरोखर इथील डॉक्टर मला वाटतं हे भारतातील सगळ्यात टॉपचे डॉक्टर आहेत. माझी उलट अशा निमित्तानं खरं तर तालुक्यातील आपल्या सगळ्या जनतेला ही विनंती असेल की कुणाला जर डोळ्यांच्या बाबत काही आजार असेल किंवा डोळ्यांचे काही ऑपरेशन असेल, खरोखर तुम्ही हैदराबाद या ठिकाणी येऊ शकता. खूप चांगल्या पद्धतीने हॉस्पिटल आहे, कमी खर्चात आहे, परंतु इथे फक्त येण्या जाण्याचा जेवढा त्रास आहे किंवा येण्या जाण्याचा जेवढा खर्च आहे तो तर आपल्याला नक्कीच करायला लागेल. परंतु या निमित्तानं खरं तर एक चांगलं हॉस्पिटल या निमित्तानं खरं तर पाहायला मिळालं. मी पुनश्च एकदा आपल्या सर्व ज्या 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 खरं तर सहकार्याने सानवीच्या बाबत खरोखर या ठिकाणी आम्हाला जी मदत केली, जो आधार दिला, अनेकांनी खरं तर आधार दिला, फेसबुकला असेल किंवा JUNNAR TIMESच्या माध्यमातून असेल, मी सगळ्यांचेच या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. चला चल आता चला.